यंदा गंगेमध्ये न्हालं.
क्या बात है.
आमचं बी घोडं यंदा गंगेमध्ये न्हालं. गेल्या महिन्यात कारभारी रिटायर झालं.
क्या बात है.
गेल्या महिन्यात कारभारी रिटायर झालं. मले म्हणे राणी पाजतो तुले चाय, मले म्हणे राणी पाजतो तुले चाय. मी म्हणलं आज सूर्य उगवला का नाही, मी म्हणलं आज सूर्य उगवला का नाही. पहिल्याच घुटात आला प्लॅस्टिकचा वास.
क्या बात है.
पहिल्याच घुटात आला प्लॅस्टिकचा वास. लमच्यानं गाळणीचा केला सत्यानाश. लमच्यानं गाळणीचा केला सत्यानाश.
गाळणी मेल्ट केली तुम्ही चहामध्ये.
गाळणी, चहा गाळणी.
पुढे पुढे.
चाल म्हणे राणी बाजारात जाऊ, चाल म्हणे राणी बाजारात जाऊ, येताना जोडीनं भेळपुरी खाऊ, येताना जोडीनं भेळपुरी खाऊ.
अरे बैठो ना, बैठो.
नशिबानं माया खाल्ली अशी माती, नशिबानं माया खाल्ली अशी माती, शेजारणीच्या थैल्या साहेबाच्या हाती.
बढ़िया बढ़िया, बहुत बढ़िया.
शेजारणीच्या थैल्या साहेबाच्या हाती, स्कूटरवर मांडून शेजारीण आणली घरी. स्कूटरवर मांडून शेजारीण आणली घरी, अन घरच्या थैल्या उचलाले हे हमालीन बरी. घरच्या थैल्या उचलाले हे हमालीन बरी, कायची भेळ ना कायची पुरी.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
तिसरं शेवटचं कडवं नाही, तिसरं. दिवसभर फेसबुकवर पडलाच राहते, दिवसभर फेसबुकवर पडलाच राहते, कुंदीचा फोटो झूम करू करू पाहते, कुंदीचा फोटो झूम करू करू पाहते. मग मीनं एक दिवस तिले घरीच बोलावलं थेट, मग मीनं एक दिवस तिले घरीच बोलावलं थेट, साडी दिली, म्हणलं हे घे भाऊबीजेची भेट, साडी दिली, म्हणलं हे घे भाऊबीजेची भेट. कुंदाबाईशी जोडलं बहीण भावाचा संबंध, कुंदाबाईशी जोडला बहीण भावाचा संबंध, तवापासून आमच्या घरचं फेसबुक बंद. पान लागलं पिकू, शेवटलं कडवं आहे. पान लागलं पिकू देठ आहे हिरवा, पान लागलं पिकू देठ आहे हिरवा, या देठाचं हिरवंपण कौतुकानं मिरवा, या देठाचं हिरवंपण कौतुकानं मिरवा. आयुष्य जरी वरण लावा त्याला तडका, आयुष्य जरी वरण लावा त्याला तडका, काळजी घ्या एवढी का उडू नये भडका, काळजी घ्या एवढी का उडू नये भडका. हे हिरवंपण सांभाळताना नाकी नऊ आलं ना, गेल्या महिन्यात कारभारी रिटायर झालं.